HN Marathi News, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी HN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
बोकडविरा गावातील गणेश मंदिरात रंगली दिवाळी संध्या. दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण, अंधारावर प्रकाशाचा विजय म्हणून हा सण साजरा केला जातो. आणि दिवाळी संध्या म्हणजे दिवाळीच्या वेळची संध्याकाळ, दीपोत्सव होय. दीपावली म्हणजे दिव्यांचे महत्त्व, रांगोळी, फटाके आणि हा मांगल्याचा सोहळा असा हा दिवाळी सण. या दिवाळी सणाचे औचित्य साधून बोकडविरा गावचे सुपुत्र गोपाळ पाटील यांची उत्कर्ष संगीत महफिल सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर रोजी बोकडविरा गावातील गणेश मंदिरात रंगली. गोपाळ पाटील म्हणजे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व. कला, क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत असतानाच गायन क्षेत्रातही त्यांनी आपले भरीव योगदान दिले आहे. तसेच विविध नाट्यस्पर्धेत नाट्यातील अभिनयाने त्यांनी नाट्यक्षेत्रातही नावलौकिक कमावले आहे. क्रीडा क्षेत्रातील कबड्डीच्या खेळावरही त्यांची पकड आहे. उत्कृष्ट वक्तृत्व, नेतृत्व आणि आता सुरेल गायन, पहाडी आवाज म्हणून त्यांची जनमानसात ओळख आहे. राजकारणापेक्षा त्यांनी आपली कला जोपासण्याचा चंग बांधला आहे. गेले अनेक वर्षे ते हिंदी, मराठी गीतांचा आस्वाद आपल्या श्रोत्यांना देत आहेत. त्यामुळे सोशल मीडियावर त्यांचे मोठ्या संख्येने फॉलोअर्स आहेत. आपल्या गाण्यांचा छंद जोपासून ते इतरांना गाण्यांचा आनंद देत आहेत. 1 नोव्हेंबर रोजी एक या गायनकलेचा नॉनस्टॉप गाणी गाऊन त्यांना रेकॉर्ड करायचा आहे. सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर रोजी बोकडविरा गावातील गणेश मंदिरात रसिक श्रोते यांच्यासमोर झालेल्या या दिवाळी संध्या या कार्यक्रमात गायिका प्रतिभाजी, दक्षताजी आणि मास्टर स्वरा यांच्यासोबत गायक गोपाळ पाटील यांनी भावगीत, भक्तिगीते, हिंदी मराठी चित्रपट गीते गाऊन श्रोत्यांना अगदी मंत्रमुग्ध केले. या गायकांनी सादर केलेल्या गाण्यांना, प्रत्येक गाण्याला प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. बोकडविरा ग्रामस्थ आणि ग्रामसुधारणा मंडळाकडून या कार्यक्रमासाठी गोपाळ पाटील यांना सहकार्य मिळाले. गोपाळ पाटील आणि त्यांच्या सहकारी गायकांनी गायलेल्या प्रत्येक गाण्यांना भरभरून टाळ्यांचा प्रतिसाद मिळत होता आणि या कार्यक्रमात रंगत आणली ती दर्शना माळी यांच्या बहारदार सूत्रसंचालनाने. त्यामुळे कार्यक्रमाने उंची गाठली. या कार्यक्रमासाठी बोकडविरा ग्रामस्थ, कामगार नेते कॉम्रेड भूषण पाटील तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. HN news Marathi चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.
मनाई सुहानी दीपावली, मनाई सुहानी, मेरे बाबा के हाथों में जादू का पानी दीपावली.
श्रद्धा का दीपक भक्ति की ज्योति, श्रद्धा का दीपक भक्ति की ज्योति, सत्य प्रेम.
HN Marathi news राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी HN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.